नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे ही भाजी बनवू शकता, काजूची भाजी बनवणार आहे. इथे काजू बघा साफ करून ठेवलेले आहेत आणि चांगले असे हे झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. छान असे काजू आहेत, हे चांगले मऊ झालेले आहेत हे काजू. तर आपल्याला हे काजू चांगले अजून एकदा धुवून घ्यायचे आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे वाटण करायचं आपल्याला. 1 इंच अद्रक, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 टोमॅटो घेतलेले आहेत मोठी मोठी चिरून, एक कांदा घेतलेला आहे मोठा चिरून, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि काही काजू तळून घेतलेले आहेत. कोथिंबीर लागणार आहे आणि कसुरी मेथी लागणार आहे. कसुरी मेथी थोडीशी भाजून मी अशी पूड करून ठेवते, म्हणजे चांगला त्याचा सुगंध राहतो. आणि एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे डाळीमध्ये भाजीमध्ये कोणत्या पण असे घातली का चांगला फ्लेवर येतो कसुरी मेथीचा. तर आपण ही भाजी करतोय तर ओल्या काजूची भाजी करतोय, तर ती भाजी आपल्याला आहे ना कोकणामध्ये खास करून ही एप्रिल महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत 1-1.5 महिना ही भाजी आपल्याला बघायला मिळते. आणि भरपूर जण आदिवासी महिला वगैरे असतात, ते असे चौकामध्ये वगैरे असे हे बिया घेऊन बसतात काजूच्या. आणि जो काजूचा पाठीमागं फळ असतो तर त्याचं पण रस वगैरे बनवलं जातं, सरबत बनवलं जातं. पण मी इथे भाजी बनवत आहे आणि एकदम छान अशी चविष्ट भाजी होते ही. चला आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण हे वाटण आहे ते वाटून घेऊया. तर पहिल्यांदा काय करायचं ते तुम्हाला सांगते मी. इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालूया. तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायचे. आपल्याला हा मसाला जास्त परतून नाही घ्यायचा, कलर चेंज नाही करून घ्यायचा, फक्त आपल्याला एक 5 मिनिटासाठी थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा घालवण्यासाठी. पहिल्यांदा लसूण आणि अद्रक घातलेलं आहे यामध्ये मी. आता एक हिरवी मिरची ती पण घालत आहे आणि यामध्ये काही सुके मसाले पण लागणार आहेत. आता हे चांगलं परतून झालेलं आहे, 1-2 मिनिटासाठी, जास्त परतायचं नाहीये. आता आपल्याला हे ओलं खोबरं आहे तर ते मी परतायला घालत आहे. गॅस थोडा फास्ट करते. खोबरं 2 मिनिटं आपलं परतून झालेलं आहे. आता आपण हे कांदा आणि टोमॅटो एकत्रच घालायचं आहे.
कोथिंबीर पण घालायचे, चांगली हिरवीगार कोथिंबीर आहे. ते 2 मिनटं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय कांद्याचा कलर चेंज झालेला नाही, नाही खोबऱ्याचा झालेला आहे. आता गॅस बंद करते. आपला मसाला झालेला आहे. आता हा थोडासा थंड झाला की मग आपण हे मिक्सरला आपण वाटण वाटण करून घेऊया. याचं आपल्याला भाजीसाठी काही सुके मसाले लागणार आहेत. जिरं लागणार आहे, घरगुती मसाला, चवीप्रमाणे मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर लागणार आहे आणि तेल लागणार आहे. ते वाटण आपलं ह्याच्यामध्ये घालून घेतले. यामध्ये मी त्यातलेच एक 9 ते 10 काजू मी याच्यामध्ये घालते. आता आपण हे वाटण करून घेऊया. आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. यामध्ये जिरं घालायचं आपल्याला साधारण पाव चमचा. जिरं चांगलं फुटलं की मग आपण हे वाटलेलं वाटण आहे तर ते घालून घ्यायचं आहे. गॅस बारीकच केलेला आहे मी. आणि आता आपण हे वाटण वाटून घेऊया, टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे वाटण चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे चांगलं तेलामध्ये. त्यामध्ये वाटण परतत असतानाच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे, यामध्ये काही मसाले घालायचे. लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, घरगुती मसाला घातलेला आहे एक मोठा चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे चांगलं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्याला कलर बघू शकताय एकदम मस्त असा आलेला आहे. आणि अजून 1-2 मिनिटासाठी आपण हा मसाला चांगला परतून घेऊया. हे बघा, आता यामध्ये आपण काजू घालून घेऊया. गॅस बारीकच आहे. आता यामध्ये जे आपले काजू आहेत तर ते घालून घ्यायचे. यामध्ये तुम्ही पनीर घालू शकता, मटण घालू शकता, चिकन घालू शकता, मिक्स व्हेज भाज्या घालू शकता यामध्ये. आता हे चांगलं आपल्याला हे करून घ्यायचे. काजू ओले असल्यामुळे जास्त शिजायला टाईम नाही लागत, लगेच होतात.
आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आपण. जे वाटण वाटलेलं तर त्याचं पाणी होतं तर तेच घातलेलं आहे मी. आता एक 5 ते 10 मिनटासाठी आपण हे चांगलं ग्रेव्ही आणि काजू चांगलं असं मस्त शिजून देऊया. इथे आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. यावरून आपण कसुरी मेथी घालूया आणि जे आपण तळून ठेवलेले तर ते घालायचे, थोडे सर्विंगसाठी ठेवून देऊया. आणि छान अशी ही आपली काजूची भाजी तयार झाली, एकदम चमचमीत अशी गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी मस्त अशी सर्व करायची किंवा घावण्यांबरोबर छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त एकदम तरी बघा काय भारी आलेली आहे. हे बघा मस्त अशी. आता जशी थंड होईल ना तशी अजून होईल थोडीशी, म्हणजे अजून थोडीशी घट्ट होईल भाजी ही. आणि छान अशी भाजी तयार झालेली आहे. चला आता सर्व करते. छान प्रकारे अशी आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि तुम्हाला सर्वांना ramnavamiच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे मी काजूची भाजी सर्व करून घेतलेली आहे, छान अशी गार्निशिंग करून घेतलेली आहे.